का नाही?
फोटो आम्ही ज्या दिवशी जयंती आहे त्या दिवशी लावतो, जयंतीच्या दिवशी.
का नाही? ठीक आहे.
आणि इथं फक्त 3 फोटो लावलेले आहेत.
हे बघा, सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, ह्यांचं म्हणणं काय, ज्या दिवशी जयंती आहे त्या दिवशीच लावतो. आता मला कुठल्याही सगळ्यांना मी माफी मागतो, जातीय भेद करायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराज आहेत तुमच्या डोक्यावरती, महात्मा गांधी आहेत, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या संविधानानं तुम्हाला हे हक्क दिलाय त्यांची फोटो आहे.
हो. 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 हो.
मग अण्णाभाऊ साठे काय तुम्हाला आता मी बोलतो, हरकत नाही, माझ्यावर 353 झाले, तुम्हाला रुचत आहेत का?
आम्हाला अडचण काहीच नाही. नाही.
साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तुम्हाला तुमच्या टोचतेत का?
नाही. तुम्हाला सांगितलंय प्रातिनिधिक म्हणून. नाही, प्रातिनिधिक म्हणून हे 3 फोटो लावलेले आहेत आम्ही.
का नाही? का नाही?
तक्रार असली तुम्ही वरिष्ठांकडे करू शकता.
तक्रार माझी तुमच्यावर आहे साहेब, मी तुमच्या ऑफिसला कुलूप लावतो, तुम्हाला माझ्यावर गुन्हे दाखल होऊ द्या. का नाही?
तुम्ही मोकळे आहेत, काय करायचं ते करायला.
तुम्ही मोकळे नाहीत? तुम्ही मोकळे नाहीत?
मी इथंच आहे बसून, तुम्ही करा काय करायचं ते.
तुम्ही जनता मालक आहे, तुम्ही नोकर आहेत आमचे.
मी नाही म्हणलेलं नाहीये ते गोष्टी.
तुमची भाषा नीट वापरा पहिलं. तुम्ही का ठेवली नाहीत फोटो?
भाषा तुमची बघा आधी कशी वापरता.
माझी भाषा अशीच आहे, तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करा. बोलवा इथले डिपार्टमेंट, बोलवा त्यांनाही. माझा प्रश्न असेल, माझी फोटो का लावले नाही तुम्ही साहित्यरत्न?
अजून ठीक आहे, आता दुसरा प्रश्न काय आहे? नाही लावलेली, 3च लावलेत प्रातिनिधिक.
का का नाही हाच प्रश्न आहे माझा.
जागा नाही आहे त्याच्यामुळे नाही लावलेले.
कोण म्हणते जागा नाही?
नाही आहे.
एवढं ऑफिस आहे, तुम्हाला 20 ते 25 लाखाची कॅबिन बांधून दिली आहे आणि तुम्हाला एक प्रतिमा ठेवायला जागा नाही.
हो. हो.
निंदनीय आहे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे तुम्हाला या गोष्टीची.
ईशी काढा, ईशीच्या कलर लावून
लावून टाकू, तुमच्या मागणीनुसार लावून घेतो. पण
कवा माफी मागायचा? भर मीडियाच्या समोर तुम्ही माफी मागाव आणि किती वेळात फोटो लावताय, फोटो आणून लावा, तेव्हा मी इथून जाणार.
माफी मागताय,
सर्व कार्यकर्ते नेत्यावरचे फोटो लावायला पाहिजे.
सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, फोटो लावा,
एकच लावायचं का सगळेच लावायचे?
सगळे
तुम्हाला सगळेच लावा,
सगळे लावता येणार नाहीत, वेळ लागत.
लावा. साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचे फोटो लावा लवकर तुमच्या हाताने.
आठवड्यानंतर लावणार. आठवड्यानंतर लावणार, आता नाही लावणार.
आता फोटो पाहिजेत साहेब, अस्मितेचा प्रश्न आहे माझा, पुन्हा वेगळं होईल.
जबरदस्ती नाही आहे, नाही लावणार. विद्रोह होऊ द्या, नाही लावणार.
तुम्हाला आत्ता सांगतोय, माझा स्वतःचा विद्रोह होईल तुमच्या सोबत.
आठवडाभर
मी एक हा फोन करा, असंच राहू द्या चालू कॅमेरा, लावा फोटो.
पोलीस स्टेशनला फोन लावा.
इकडे घ्या साहेब, साहेब इकडे तुम्ही लावा साहेबांना फोटो लावा.
बाहेर जाऊन लावा मासिक साहेब, काय अडचण नाही.
नाही नाही नाही, समोर लावा साहेब, मीडियाच्या समोर लावा.
त्यांना हात धरायचं काम नाही, त्यांनी मोकळे आहेत.
काय धरणार, मी त्यांना विनंती करतोय
त्यांनी बाहेर जाऊन
नाही नाही, ते
साहेब, तुम्हाला
लावतील.
त्यांना
विनंती करतोय
मासिक साहेब तुम्ही बाहेर जावा.
तसा विषय नाही.
आम्ही तुम्हाला विनंती करतोय, आम्ही तुम्हाला राग करत नाही, विनंती करतोय.
मासिक साहेब तुम्ही बाहेर जावा, बाहेर जाऊन बोला.
का एवढा विद्रोह का?
आठवडाभर वेळ लागेल, लगेच लावणं होणार नाही.
कसं काय
लेखी लिहून द्या, द्या लिहून तुमच्या लेखीमध्ये.
लेखी लिहून देऊ तुम्हाला. तुम्ही लेखी अर्ज द्या, तुम्हाला लेखी लिहून देऊ.
आठवडाभरात लेखी लिहून द्या मला. द्या तुमची.
तुम्ही द्या लेखी, द्या तुम्ही, तुम्हाला लेखी देऊ.
मी काय देऊ, मी काय देऊ लेखी लिहून?
महापुरुषांचे फोटो लावा म्हणून द्या सगळ्यांचे.
तुम्ही काय करताय?
तुमचं कर्तव्य आहे ना सर ते.
तुम्ही काय करताय?
आठवडाभरात मी लावून देतो.
नाही नाही, तुमचं कर्तव्य आहे ना
हॅलो
अहो तुम्ही लेखी लिहून द्या ना.
ते.
हॅलो.